आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
रेल्वेखाली आल्याने एका इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आज 27 मार्च रोजी नांदेडहून मुंबईकडे जाणाऱ्या तपोवन एक्सप्रेस समोर अज्ञात इसमाने उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली असून ही घटना परभणी येथील उड्डाणपुलाजवळ घडली आहे. परभणी येथील उड्डाणपुला शेजारी असलेल्या रेल्वे फाटकाच्या बाजूस सदरील घटना घडली असून या घटनेमध्ये या इसमाचा जागीच करुण अंत झाला. यावेळी रेल्वे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान तपोवन एक्सप्रेस घटनास्थळावरून किमान 20 मिनिटे थांबविण्यात आली होती. त्यामुळे प्रवाशांचा थोडा गोंधळ उडाला. रेल्वे पोलिसांनी पंचनामा करून जिल्हा सामान्य रुग्णालय येथे शव विच्छेदनासाठी पाठविण्यात आली. सदरील घटनेत मयत झालेल्या इसमाची अद्याप तरी ओळख पटलेली नसून रेल्वे पोलिसांच्या वतीने ओळख पटवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. सदरील घटना घडली असता बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. हा रहदारीचा मुख्य रस्ता असल्यामुळे रस्त्यावर ट्रॅफिक जाम झाल्याचे दिसून आले. शहर वाहतूक शाखेच्या वतीने झालेले ट्रॅफिक मोकळी करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. अश्लीलता पसरवणाऱ्या भुरट्या व बोगस लोकांवर कायदेशीर कारवाई करा अशी मागणी गोंधळी समाजाच्या वतीनं करण्यात आली. आज 27 मार्च रोजी परभणी जिल्हाधिकारी यांना गोंधळ सम्राट कैलासवासी राजाराम बापू कदम गोंधळी सेवाभावी संस्था यांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले असून या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की गोंधळ आणि जागरण हा महाराष्ट्रातील अतिप्राचीन एक धार्मिक व आध्यात्मिक पिढी जात कुलदैव कुलधर्म कुलाचार विधी आहे. हा विधी कुलाचार म्हणजेच गोंधळ तुळजाभवानीचे उपासना आणि जागरण म्हणजे खंडेरायाचे उपासना करणे होय.
कारण तोच आमचा मेन जो विषय होता निवेदनामध्ये मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलंय की जी गोंधळ आणि जागरण ही एक लोककला तर नंतर आहे, अगोदर तो विधी आहे की ते पुरातन आध्यात्मिक, धार्मिक आणि शास्त्रोक्त त्याला कारण आहे.
आणि हा कुलाचार कुलदैवताप्रमाणे केला जातो. कुलाचार एखाद्या धार्मिक विधी केला जातो, जसे की नवस, मुंज, वास्तुशांती, दुर्गा नवरात्र अशा वेळेस यजमान यांच्या घरी केला जातो. परंतु काही बोगस व्यक्ती गोंधळ धार्मिक कार्याला व्यवसायाचे स्वरूप देत असून त्यात अश्लीलतापूर्वक नृत्य तमाशा पद्धतीचे नृत्य मुजरा लावणी गोंधळाच्या नावाखाली ढोलकी, ऑर्गन, ढोल तमाशातील वाद्यांचे वापर करीत आहेत.
ह्या बाकीच्या ज्या लोककला असतात त्या त्या प्रेझेंटेशनसाठी असतात, पण हा जो विधी असतो तो घरातला कुलाचार म्हणून आपण सादर करतो. गोंधळ म्हणलं की नवरात्र आलं, लग्नाचा कार्यक्रम आला, मुंजीचा विषय आला, वास्तुशांती, असं जिथं शुभ कार्य झालं, येणारी दुर्घटना किंवा येणारं संकट टळावं म्हणून हा भाविक भक्त तो कुलाचार म्हणून घरामध्ये करतो.
हे बोगस गोंधळी लोक नागरिकांकडून गोंधळ व जागरणाच्या नावाखाली नागरिकांची आर्थिक लूट करून धार्मिक विधीला हानी पोहोचण्याचे काम करत आहेत.
तर परंतु आज ह्या 2-4 वर्षामध्ये मराठवाड्यात फार कमी, परंतु आपण पश्चिम महाराष्ट्र कोकणामध्ये जर पाहिलं तर त्याचं ह्या स्वरूप बदलत चाललं गोंधळ लोककलेचं, की त्याला एक तमाशाचं स्वरूप देत आहेत काही कलावंत.
जागरणाच्या नावाखाली तमाशातील महिला डान्सर म्हणून आणून नाचवत आहेत. त्यामुळे खरे गोंधळ कलावंत व गोंधळी यामध्ये समाजाची बदनामी होत आहे. म्हणून अशा अश्लीलता पोहोचणाऱ्या बोगस लोकांवरती योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी परभणी जिल्हाधिकारी यांना करण्यात आलेली आहे.
काही असतील 1-2% आमचे सुद्धा त्याला साथ देणार आहेत, परंतु आमचा ह्या जाहीर त्याला विरोध आणि निषेध आहे की याच्यामुळे काय झालं की येणाऱ्या पिढीला ही गोंधळ आणि जागरण हाच राहील का, असाच ते एक मॅसेज चालला आहे.
सदरील निवेदनावर रामदास दिगंबर कदम यांच्यासह इतरही पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
म्हणून आम्ही साहेबांना विनंती केली की एक कडक कारवाई तुम्ही किंवा एक आमच्या वतीनं शासनाला तुम्ही एक असं निवेदन द्या की जे बोगसगिरी करतायत, की जे कोणतंही त्याला आधार नाही किंवा त्यांना परंपरा नाही, वारसा नाही, असे लोक ही कलाचं विद्रुतीकरण नेत आहेत समाजापुढे. कारण आमच्यासारख्या खऱ्या कलावंतावर त्याचा अन्याय होत आहे आणि आम्ही घरी बसून आहेत कलावंत. आज आमच्यासारखं सोडून द्या, पण असे वरिष्ठ ज्येष्ठ कलावंत सुद्धा उपासमारीची वेळ आली का? कारण की हा जगदंबेचा विधी हा जातीवंत गोंधळ्यांनीच करायचा. गोंधळी समाज जरी एक म्हणजे कला असली पण गोंधळी एक जात आहे.
ते त्याला आध्यात्मिक कारण आहे. गोंधळ हा गोंधळ्यानेच करावा. का करू शकतो जागरण, जागरण जर कानं फुकले तर कोणी करू शकतं, पण गोंधळ हा गोंधळ्याने करावा. परंतु तिकडं तर विषय वेगळा चाललाय. मग आमची ह्या लोककलावंताला तुम्ही शासनाला सांगतो की यांची शहानिशा करा, यांचा पूर्ण इतिहास बघा, ह्यांचा आणि ह्यांच्याशी काही संबंध आहे का, तर ह्याच्याविषयी आम्हाला हे आवाज उठवायचा. आता आचारसंहिता चालू आहे म्हणून आम्ही एक सामान्यपणे एक निवेदन दिलं, परंतु ह्याच्यावर जर भविष्यात कारवाई नाही झाली तर संपूर्ण महाराष्ट्रातील खरा आणि जातीवंत गोंधळी लोककलावंत रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
स्वराज्य शक्ती सेना परभणी लोकसभेचा उमेदवार म्हणून सौ संगीता अंगदपुरी निवडणुकीच्या मैदानात. नव्याने स्थापन झालेल्या स्वराज्य शक्ती सेना या पक्षाच्या वतीने होऊ घातलेल्या लोकसभाच्या निवडणुकीसाठी उमेदवार घोषित करण्यात आली आहे. परभणी लोकसभा मतदारसंघातून स्वराज्य शक्ती सेनाच्या वतीने महिला उमेदवाराला निवडणुकीच्या मैदानात उतरण्यात आलं आहे. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील रहिवासी असणाऱ्या सामाजिक कार्यात कार्य करणाऱ्या कार्यकर्त्या सौ संगीता अंगदपुरी यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. स्वराज्य शक्ती सेनाच्या अध्यक्षा करुणा धनंजय मुंडे यांनी ही उमेदवारी नुकतीच जाहीर केली आहे. त्यानिमित्ताने आज 27 मार्च रोजी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती देण्यात आली. या पत्रकार परिषदेला स्वराज्य जिल्हाध्यक्ष पठाण, सौ संगीता अंगदपुरी आणि इतरही पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मी संगीता अंगदपुरी, स्वराज्य शक्ती सेना याच्या पक्षाकडून लोकसभा निवडणुकीमध्ये रिंगणात आहे यावेळेस आणि जनतेने मला त्यांचे समस्या सोडवण्याची संधी द्यावी एवढीच मी माझ्या जनतेला विनंती करते.
स्वराज्य शक्ती सेना परभणी जिल्हा अध्यक्ष अमीन तडवी पठाण साहेब यांची जिल्हाध्यक्ष म्हणून या पक्षामध्ये निवड करण्यात आलेली आहे आणि मॅडमची देखील परभणी जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तसेच मोहम्मद अहमद तांबोळी राहणार पूर्णा यांची देखील अल्पसंख्या जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे व मी विजय शंकर वाघमारे माझे देखील मागासवर्गीय जिल्हाध्यक्षपदी यांच्यामध्ये निवड करण्यात आलेली आहे. आणि मॅडमला या जिल्ह्यामधून कसं जास्तीत जास्त प्रतिसाद देऊन आम्ही आमच्या सर्व टीमच्या वतीनं, परभणी जिल्ह्याच्या वतीनं त्यांना कसं निवडून आणण्याचे आमच्यानं प्रयत्न होतील हे आम्ही करू आणि करणार आहोत. यासाठी आमची सर्व टीम या मॅडमला निवडून आणण्यासाठी आम्ही सतत कार्य करू आणि मॅडम या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून येतील आणि आणू अशी या ठिकाणी मी आपल्याला आश्वासन देतो. आणि या पुढील कामात परभणी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी जोमानं कामाला लागतील अशी आशा बाळगतो.
जनता आमच्या पाठीशी आहे आणि ह्यावेळेस नक्कीच आमच्या संगीताताईचा विजय जनता करणार हे मला माहीत आहे. जनता दाखवून देणार आहे की ह्या लोकसभेमध्ये आतापर्यंत काय लोकसभेमध्ये झालंय, कुठं भ्रष्टाचार झाला, कुठं कामं केले, कुठल्याही खासदार आमदारांना कामं केलेले नाहीत. हे आम्ही अजेंडा आमच्या अजेंड्यामध्ये आम्ही उपस्थित करणार आहोत. यासाठी मी एवढं जिल्हा प्रमुख या नात्यानं बोलतो. आमचे विजयजी वाघमारे साहेब माझे सहकारी आहेत, आमचे माधवराव शिंदे पाटील माझे सहकारी आहेत, आमचे महमूदभाई सहकारी आहेत, आमच्या संगीताताई गडवीस आमचे सगळे, माझं खूप काही योगदान आहे पक्षामध्ये. आणि हे मी नक्कीच मी इमानदारीने काम पक्षाचं मी करणार, सगळ्याचे प्रश्न मार्गी लावणार, सोडवणार आणि मॅडमसाठी मी खूप खूप प्रयत्न करणार. इथंच थांबतो. सर्वांना विनंती करतो की येणाऱ्या लोकसभेमध्ये संगीताताई यांना निवडून द्यावं, जास्तीत जास्त लोकांनी मदत करावी, त्यांच्या सगळ्या प्रश्नाच्या अटीतटी ज्या असतील ते मॅडम सुद्धा सॉल्व्ह करतील.